भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी.
नमस्कार कोल्हापूरकर, तुम्ही ऐकताय आयशाला 90.4 Mango FM वर आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुका लवकरच होणार असून प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावणं किती महत्त्वाचं आहे हे तर आपल्याला माहीत आहेच, पण त्याचबरोबर यावेळी मतदानाची पद्धत कशी वेगळी असणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती मिळणार आहे आज. म्हणजेच मतदान जनजागृती करण्याच्या उद्देशानं आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत कोल्हापूर महानगरपालिका उपायुक्त किरण कुमार धनवाडे सर. सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत आणि वेळात वेळ काढून तुम्ही इथपर्यंत आलात त्यासाठी धन्यवाद.
Thank you आणि नमस्कार Mango FMच्या सर्व श्रोत्यांना, आणि आज मला इथं बोलवलं त्याबद्दल आपले आभार.
मतदान जनजागृती जी करतो आहोत त्या संदर्भातले लोकांना खूप सारे प्रश्न आहेत. तर मग यावेळी मतदानाची जी पद्धत आहे, काहीतरी बदल आहे, यामध्ये लोकांमध्ये काही समज आहेत, काही गैरसमज आहेत, तर ही जी पद्धत वेगळी आहे मतदान करण्याची, तर ही आम्हाला डिटेलमध्ये तुम्ही सांगाल का? म्हणजे लोकांना जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुमच्या थ्रू मिळतील.
नक्कीच. आपली कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये जवळपास 81 नगरसेवक आपण या वर्षी निवडणार आहोत. ज्यावेळेला आपण सुरुवातीला म्हणजे मागच्या निवडणूक ज्या वेळेला झाली 2015 साली, तर त्यामध्ये 81 नगरसेवकांसाठी 81 प्रभाग होते. परंतु आता ते छोटे छोटे जे प्रभाग होते ते एकत्र करून आता आपले जे शहर आहे, शहराची जी हद्द आहे ते एकूण 20 प्रभागात आपण त्याचं विभाजन केलेलं आहे. आणि एका प्रभागातून 4 ते 5 म्हणजे आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 1 ते 19 इथे 4 उमेदवार प्रत्येकी आपण निवडणार आहोत आणि प्रभाग क्रमांक 20 मधून आपण 5 उमेदवार, असे एकूण 81 नगरसेवक आपल्याला यावेळेला निवडायचे आहेत.
तर ही जी पद्धत आहे मतदान करण्याची जी वेगळी म्हटली जातीये, तर ती पद्धत काय सांगाल?
ही पद्धत अशी आहे की 4 आपल्याला मत द्यायचे आहेत, परंतु याचा अर्थ असा नाही की 4 वेगवेगळे EVM असतील, 2 किंवा 3 EVM आपल्या समोर असू शकतात. तर आता एकाच EVMवर कशी 2 किंवा 3 मतं द्यायची किंवा 2वर 4 मतं कशी द्यायची हा आपल्याला सर्वांनाच प्रश्न पडू शकतो. तर त्याचं साधं सोपं उत्तर असं आहे की कलर कोड, म्हणजे आपल्या ज्या 4 जागा आहेत त्याच्यामध्ये जो पहिला उमेदवारांची जी जागा आहे त्याला आपण अ म्हणू, तर अ जागेची मतपत्रिका ही पांढऱ्या रंगाची असेल, ब जागेची मतपत्रिका ही फिकट गुलाबी रंगाची असेल. क जागेची मतपत्रिका ही फिकट पिवळ्या रंगाची असेल. ड जागेची मतपत्रिका ही फिकट निळ्या रंगाची असेल. आणि जो प्रभाग क्रमांक 20 आहे, ज्याच्यामध्ये पाचवी देखील जागा आहे, ई जागा, त्याची मतपत्रिका मात्र फिकट हिरव्या रंगाची असेल. आता आपण ज्या वेळेला मतदान करायला जाल त्यावेळेला समजा आपल्याला 4 मतं द्यायची आहेत. ज्यावेळेला तुम्ही अ जागेवरच्या मतदाराला मतदान कराल तर त्यावेळेला त्याच्यासमोरचं बटन दाबलं की त्याच्यासमोरचा लाल दिवा लागून राहील. त्यानंतर ब जागेच्या समोरचं बटन दाबलं उमेदवाराच्या समोरचं तर त्याच्यासमोरचा पण लाल दिवा लागून राहील आणि क जागेवर सुद्धा सेम प्रोसेस होईल.
बरोबर.
परंतु जोपर्यंत आपण चौथं मत देणार नाही तोपर्यंत बीप असा आवाज येणार नाही.
बर.
आणि जोपर्यंत तुमचा बीप असा आवाज येत नाही तोपर्यंत तुमचं मतदान पूर्ण झालं नाही असं आपण समजायचं. थोडक्यात तुम्ही पूर्णच्या पूर्ण 4 मते दिल्याशिवाय बीप असा आवाज येणार नाही, त्याशिवाय तुमचं मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही आणि प्रभाग क्रमांक 20 साठी पाचीच्या पाची मतं दिल्याशिवाय तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही.
सो एकंदरीत पहिला जो प्रश्न लोकांना होता की आत आता 4 मशीन आहेत का, 5 मशीन आहेत का, तर ते एक आपल्याला क्लिअर झालेलं आहे. त्याबद्दल तुम्ही 4 मतं कशी द्यायची याबद्दलही तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. आता किती वेळा तरी असा प्रश्न पडतो की मग तुम्ही एका उमेदवाराला 4 वेळा मतदान करू शकता का, म्हणजे काही लोकांना प्रश्न पडू शकतो हा, तर काय सांगू शकाल याबद्दल?
याचं अगदी सरळ सोपं उत्तर आहे की नाही. एका उमेदवाराला तुम्हाला एकच मत देता येईल आणि ते सुद्धा एका मतपत्रिकेवरील एकच उमेदवार तुम्हाला निवडता येईल.
बर.
समजा अ जागेवरच्या 2 उमेदवारांना तुम्हाला 2 मतं देता येणार नाहीत किंवा एका उमेदवाराला 2 किंवा 3 किंवा 4 मतं देता येणार नाहीत. प्रत्येक मतपत्रिकेवरील एका उमेदवाराला एकच मत देता येईल. असं करत आपल्याला 4 किंवा 5 मतं द्यायची. आपला कोल्हापूर जिल्हा किंवा कोल्हापूर शहर हे नेहमीच मतदानात कायमच अग्रेसर राहिलेलं आहे. आपण गेल्या विधानसभा असून दे किंवा लोकसभा निवडणुकीत आपण बघितलेलं आहे की आपली मतदानाची टक्केवारी कायमच चांगली आहे. तर तीच परंपरा आपल्याला यावेळेला सुद्धा चालू ठेवायची आहे, कायम ठेवायची आहे. तर ही लोकशाही जास्त सक्षम कधी होईल की जेव्हा मतदानाची टक्केवारी जास्त होईल तेव्हाच ती लोकशाही तितकी सशक्त होईल. दुसरं एक आपण महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. एखादा माणूस गरीब आहे किंवा श्रीमंत आहे किंवा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या भागातला आहे, याच्यावर तुमचं मतदान ठरत नसतं. म्हणजे श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाला एकच मतदानाचा अधिकार आहे. त्यामुळे ही इतकी चांगली संविधानानं आपल्याला दिलेला हक्क आहे की जी सर्व लोकांना एका समान पातळीवर आणून ठेवते. हा खूप सुंदर असा हक्क आहे आणि तो सर्वांनी बजावलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. कोल्हापूर महानगरपालिकेनं जे आपण तुम्ही मला प्रश्न विचारलेत की कसं मतदान करायचं, या बाबतीत एक चांगला सुंदर असा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे आणि तो आमच्या इंस्टाग्राम पेजवर, कोल्हापूर महानगरपालिकेच्या फेसबुक पेजवर आपण अपलोड देखील केलेला आहे.
माझ्यामते जवळपास आत्तापर्यंत 1 लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. त्याच्यामध्ये तो व्हिडिओ बघितला की आपल्या सर्व शंका दूर होतील. तर हा व्हिडिओ आपल्याला KMC Kolhapur नावाचं आपलं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावर आपल्याला पाहता येईल. आत्तापर्यंत जवळजवळपास 1 लाख लोकांनी पाहिलेला आहे. अजूनसुद्धा बऱ्याचशा लोकांनी पाहण्याची गरज आहे, तर तो आपण नक्की पाहावा. मतदान जनजागृतीसाठी आम्ही बरेचसे उपक्रम हाती घेतलेले आहेत. ते तुम्हाला मी पहिला उपक्रम मी सांगेन की आम्ही QR code बनवलेला आहे. तो आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असेल किंवा कॉलेजवर त्याचे पोस्टरसुद्धा दिलेले आहेत. तो QR code scan केला की मतदानाच्या विषयी काही सिम्पल 10 प्रश्न तुम्हाला येतात आणि त्याचे तुम्ही जर उत्तर बरोबर दिले तर तुम्हाला प्रश्न सोडवण्याची पण मजा येते आणि तुम्हाला माहिती देखील मिळते. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की ते QR code आपण सर्वांनी नक्की स्कॅन करून त्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. त्याच्यानंतर आपण जे महाविद्यालय आहेत आपली, त्याच्यामध्ये विविध महाविद्यालयांनी मतदान जनजागृतीसाठी पथनाट्य तयार केलेले आहेत आणि त्याची तयारी पण आता होत आलेली आहे. तर आम्ही उद्यापासून ती पथनाट्य आपल्या बऱ्याचशा जे गजबजलेले चौक आहेत, मार्केट आहेत, तिथे ही पथनाट्य सादर होतील. बऱ्याचशा शाळा आणि महाविद्यालयांमधून प्रभात फेऱ्यासुद्धा निघायला आता सुरुवात झालेलीच आहे आणि त्याचेसुद्धा आपण सोशल मीडियावर तुम्हाला माहिती देतच आहोत. आपण अजून एक उपक्रम घेतोय की आपले जे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या लहान मुलांना, त्या लहान विद्यार्थ्यांना आपण त्यांच्या आईवडिलांना किंवा घरातल्या मोठ्या मंडळींना आम्ही पत्र लिहायला सांगणार आहे की यावेळच्या 15 जानेवारीला जी आपली कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे तिथं मतदान करा आणि त्या मतदानाचं महत्त्व पटवून देणारी एक पोस्टकार्ड आपण मुलांच्या मार्फत त्यांच्या घरच्या मंडळींना आपण पाठवणार आहोत आणि त्याचा देखील चांगला परिणाम होईल असं आम्हाला वाटतंय. आणि एक मोठा इव्हेंट जो आपण करतोय की येत्या 10 जानेवारीला आपण बिंदू चौकातून शिवाजी मार्केट, महानगरपालिका, CPR चौक असं फिरून परत बिंदू चौकात अशी एक मोठी रॅली आपण ऑर्गनाईज करतोय. सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, NGO असतील, आमचा निवडणुकीचं प्रशासन असेल, प्रशासक मॅडम आहेत श्रीमती के मंजुलक्ष्मी मॅडम, यासुद्धा या इव्हेंटमध्ये सहभागी होणार आहेत. तर अजून एक अभिनव उपक्रम आपण या मतदान जनजागृतीसाठी जो घेत आहोत तो म्हणजे आजकालच्या युवकांना आणि युवतींना रील्स आणि मीम्सच्या भाषा आवडते. जे आपले मतदान जनजागृतीसाठी जर जे कंटेंट क्रिएटर्स आहेत, जे इन्फ्लुएन्सर्स आहेत किंवा जे अगदी महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांनी जर मतदान जनजागृतीसाठी जर काही मीम्स असतील किंवा काही रील्स तयार केले आणि ते आपल्या प्राचार्यांच्या मार्फत जर आम्हाला पाठवले तर आपण जे उत्कृष्ट मीम्स आणि रील्स असतील तर त्यांना आकर्षक बक्षीससुद्धा देणार आहोत. त्यांचासुद्धा एक सहभाग आमच्या या मतदान जनजागृतीमध्ये होईल असं मला वाटतं.
क्या बात है! खरंच मनापासून धन्यवाद सर. आज तुम्ही वेळात वेळ काढून इथंपर्यंत आलात आणि मतदान करण्याच्या बाबतीत असलेल्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवली, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
सो 90.4 Mango FM वर आता आपल्याबरोबर होते कोल्हापूर महानगरपालिका उपायुक्त किरण कुमार धनवाडे सर. या आणि अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करत राहू. त्यासाठी ऐकत राहा 90.4 Mango FM.
मतदान करण्या जाऊ चला भारतासाठी, भारतासाठी.